महायुतीच्या माध्यमातून राष्ट्रवादी congress पक्षाचे दोन उमेदवार यापूर्वी जाहीर करण्यात आलेले आहेत, एक रायगड आणि शिरूर. मगाशीच आपल्याजवळ बोलत असताना परभणी लोकसभा मतदारसंघ जो राष्ट्रवादी congress पक्षाच्या कडे आज आलेला आहे, त्या संदर्भातली सुद्धा भूमिका मी आपल्यासमोर या ठिकाणी मांडली. त्याचबरोबर ती बारामती लोकसभा मतदारसंघसुद्धा हा राष्ट्रवादी congress पक्षाकडे आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी congress पक्षाच्या अधिकृत उमेदवार म्हणून सुनेत्रा Ajit Pawar या राष्ट्रवादी congress पक्षाच्या बारामती मतदारसंघातील ह्या उमेदवार त्या ठिकाणी असणार आहेत. आपल्या मार्फती अधिकृत घोषणा या ठिकाणी पक्षाच्या वतीने मी करतो आहे.
सर, यानंतर आणखी दोन मतदारसंघ जाहीर होणं अपेक्षित आहे, ते कधीपर्यंत होतील? कारण की जे इच्छुक उमेदवार आहेत ते देखील नुकतेच तुम्हाला भेटून गेले, काही चर्चा झाली का? आणि नाशिकमध्ये भुजबळांना स्वतः म्हटलेलं आहे की दिल्लीतून माझं तिकीट फिक्स झालेलं आहे. नेमकी स्पष्टता त्या बाबतीत.
मी मगाशीच आपल्याला बोलत असताना सांगितलं आणि आत्ताही आपल्याला तेच बोलू इच्छितो आहे की wait and watch for some hours.
Sharadchandra Pawar गटाकडून बारामतीच्या लोकसभा उमेदवार सुप्रिया सुळेचे नाव जाहीर झाल्याच्या नंतर तुमच्या पक्षाची उमेदवारी जाहीर झाली आहे बारामती.
नाही, असं नाही आहे. खरं तर त्या उमेदवारांची गोष्ट तर अगोदर जाहीर सभेमध्येच झालेली होती, त्यामुळे ती गोष्ट आणि या गोष्टीचा काही कोइन्सिडन्स असण्याचं काही कारण नाही,
सर,
काहीच कारण नाही. कारण मागे एकदा जाहीर सभेमध्ये सुद्धा त्या संदर्भातली गोष्ट अधिकृत झाल्यासारखीच होती
आपण जर बघितलं तर सुनेत्रा पवार यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. दुसरीकडे sharad pawar यांची जी राष्ट्रवादी आहे, सुप्रिया सुळे यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. या सगळ्या लढतीकडे तुम्ही कसं बघता? कारण तुम्ही एकत्र होता, यानंतर एक परिवारातलेही दोन सदस्य समोरासमोर उभे ठाकले आहेत या निवडणुकीमध्ये, आणि दुसरीकडे आपण जर बघितलं तर एकाच विचारधारेचे जे पक्ष होते त्याचे दोन पक्ष झाले. आता ते त्याच पक्षाचे म्हणजे राष्ट्रवादीकडनंच दोन उमेदवार त्या ठिकाणी एकमेकांसमोर असतील, दोन वेगवेगळ्या राष्ट्रवादीकडनं. तुमचा कनेक्ट होता आधी या सगळ्या लोकांसोबत, कसं बघता ही लढत कशी असेल?
राष्ट्रवादी
की जून महिन्यामध्ये दादांच्या नेतृत्वाखाली NDAमध्ये सहभागी होण्याचा निर्णय बहुमताने त्या ठिकाणी घेतला. पक्षामध्ये लोकशाही आहे, त्या लोकशाहीच्या मार्गातून त्या ठिकाणी घेतला आणि महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब यांनी नेहमीच या बाबतीमध्ये त्यांचं मत ठामपणाने व्यक्त केलं होतं की बहुजनांच्या हितासाठी सत्तेमध्ये आपण सहभागी त्या ठिकाणी असलं पाहिजे. त्यामुळे चव्हाण साहेबांचा विचार किंवा त्यांनी ज्या भावना वेळोवेळी मांडल्या होत्या त्या साऱ्या गोष्टीचा विचार करत दादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी congress पक्षाने, मग त्यामध्ये आदरणीय प्रफुल्लभाई असतील, आदरणीय भुजबळ साहेब असतील, मुश्रीफ साहेब आहेत, दिलीप वळसे पाटील साहेब आहेत, धनंजयजी मुंडे आहेत, बाबा आत्राम आहेत, अनेक सहकाऱ्यांनी राष्ट्रवादी congress पक्षाच्या 43 आमदारांनी हा निर्णय त्या ठिकाणी घेतला. एकदा निर्णय घेतल्याच्या नंतर त्याच्यातली जी काय लोकशाहीच्या माध्यमातून प्रक्रिया होती ती महत्त्वाची प्रक्रिया होती की निवडणूक आयोग, निवडणूक आयोगाने सुद्धा आम्ही घेतलेल्या निर्णयावरती शिक्कामोर्तब केलं, घड्याळाचं चिन्ह आम्हाला त्या ठिकाणी दिलं. पक्ष ओरिजिनल राष्ट्रवादी congress पक्ष दादांच्या नेतृत्वाखालचा आहे अशा वेळचे आदेश त्यांनी त्या ठिकाणी दिले. त्यानंतर विधानसभा अध्यक्षांच्याकडे ज्या ज्या बाई काही बाबी त्या ठिकाणी प्रलंबित होत्या, याचिका होत्या, त्या याचिकांचा सुका निकालमधल्या कालावधीमध्ये लागला आणि तो निकाल लागत असतानाच विधानसभा अध्यक्षांनी सुद्धा राष्ट्रवादी congress पक्ष अधिकृत कुठले आहे या संदर्भातला निर्णय सुद्धा त्या ठिकाणी दिला. सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा या बाबतीमध्ये एक याचिका करण्यात आलेली होती की निवडणूक आयोगाने दिलेला निकालच खारिज केला जावा, त्याला त्या ठिकाणी स्थगिती मिळावी. पण त्याही बाबतीमध्ये सर्वोच्च न्यायालयाने त्या ठिकाणी निकाल दिला. आणि एक बाब खरी आहे की घड्याळ चिन्ह वापरायला आम्हाला परवानगी देत असताना खाली आम्ही त्या पद्धतीचं एक लिहायचं आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या अधीन राहून, त्यामुळे त्या बाबतीमध्ये आम्ही तो निर्णय त्या ठिकाणी घेतो आहोत. त्यामुळे एक जी भूमिका घेतली की NDAमध्ये सहभागी व्हायचं आहे, विचारपूर्वक भूमिका घेतली. आमचा शिवछत्रपतींचा विचार, शाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता या विचारापासून तसुबळ न ढळता आम्ही त्या विचारावरती काम करण्याचा ज्यावेळेला निर्णय घेतला, स्वाभाविकपणाने लोकशाहीच्या माध्यमातून ज्यावेळेला निवडणुका येतात त्या निवडणुका आता घोषित झालेल्या आहेत. महाराष्ट्रातल्या दुसऱ्या टप्प्याची सुद्धा अधिसूचना निघालेली आहे, तिसऱ्या टप्प्याची अधिसूचना ही 12 तारखेला निघेल. त्या अनुषंगाने ही वैचारिक लढाई आहे, त्याच्यामुळे परिवार हा एक भाग वेगळा आला. वैचारिक लढाई, सिद्धांतावरती लढाई ज्यावेळेला होत असते त्यावेळेला मग त्या लढाईमध्ये जे का असेल त्याला सामोरं जायचं असतं.
सर, हिंदी में बता दीजिए।
घड्याळ.
विजय शिवतारे म्हटले की शिंदेंना अडचणीत आणायचं नाहीये, त्यामुळे तर मी माझी उमेदवारी रद्द केलेली आहे. तुमचा काही संपर्क झाला आहे का या सर्व वादानंतर?
नाही, विजय शिवतारेंचं या भूमिकेचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. ते दीर्घकाळचे आमचे सहकारी त्या ठिकाणी आहेत. म्हणजे सामंजस्याच्या माध्यमातून त्यांना ज्या काय भावना व्यक्त करायच्या असतात त्या केल्याच्या नंतर महायुतीसाठी त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्याचा मी प्रदेश राष्ट्रवादी congress पक्षाचा अध्यक्ष म्हणून मनापासून स्वागत करतो.
आणि त्यासोबत त्यांनी ते देखील म्हटलंय की अजित पवारांना नक्कीच काहीतरी काही केलेले आहेत, मात्र मोदींचे हात आम्हाला बळकट करायचे, तर त्यामुळे आम्हाला सत्तेत.
तटकरे साहेब,
ठीक आहे ना, त्याच्यामुळे त्यांनी जे काही भावना व्यक्त केल्या असतील तर ते त्यांच्यासाठी आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये आम्हाला वेगळं वावगं वाटायचं काही कारण नाही. शेवटी त्याचं अंतिम उत्तर काय आहे तर महायुतीला त्या ठिकाणी समर्थन देणं. अंतिम उत्तर काय आहे तर बारामती लोकसभा मतदारसंघातून आज जाहीर केलेला उमेदवार जे आहेत सुनेत्रा वहिनी, त्यांच्या उमेदवारीचं समर्थन करणं. त्यामुळे ज्यावेळेला अंतिम उत्तर निघालेलं असतं त्यावेळेला ह्या बाकीच्या गोष्टी गौण आहे.
तटकरे साहेब, दुसरीकडे आपण बघतोय निलेश लंकेंना शरदचंद्र पवार गटाकडून उमेदवारी जाहीर झाली आहे.
सर, हिंदी में 2-3 सवाल है सर.
2 दिवसापूर्वी तुमच्या पक्षात होते ते.
असं आहे की निवडणुकीच्या वेळेला अनेक वेळेला पक्षांतर होतच असतं आणि पक्षांतर काय राष्ट्रवादी congress पक्षापुरता सीमित नाही. आजही आपण बघतो की काँग्रेसचे आमदार गेले. आज आपण पाहिलं की चाकूरकर साहेबांचं घराणं आयुष्यभर काँग्रेससाठी राहिलं, त्यांच्या घरातली एक व्यक्ती आज भारतीय जनता पक्षामध्ये गेली. त्यामुळे निवडणुकीमध्ये या साऱ्या गोष्टी घडत असतात. त्यामुळे निलेश लंकेंनी तिकडे प्रवेश केला, त्याच्यामुळे काय फार काय मोठं अघटित घडलं आहे असं मानण्याचं काही कारण नाही. ही पक्ष या वेगवेगळ्या पक्षामध्ये त्या ठिकाणी सुरू असते.
निलेश लंकेंचं पहिलेपासून म्हणणं असं होतं, जेव्हा तुमच्या गटात होते तेव्हापासून, की शरदचंद्र पवारांसोबत राहणं योग्य आहे, पण भविष्याचा विचार करता मी Ajit Pawar गटासोबत जातो आहे किंवा गेलो आहे.
मग ठीक आहे ना, मग त्यांनी जे वक्तव्य केले त्याच्यावर आता काय प्रतिक्रिया आहे?
पण आता ते शरदचंद्र पवार गटात.
सर, आप कौन सी सूची जो है आप बताएंगे?
राजीनामा दिलेला आहे त्यांनी.
आपने सूची जारी कर रहे हैं, कितने नामों की सूची आज जारी करेंगे?
देखिए, राष्ट्रवादी congress पार्टी की तरफ से दो नाम आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष अजीत दादा जी ने घोषित किए थे, रायगढ़ से स्वयं मैं सुनील तटकरे और शिरूर से शिवाजीराव आढळराव पाटिल. आज दोपहर को ही मैंने एक बात साफ की है, राष्ट्रवादी congress पार्टी को परभणी की लोकसभा की सीट राष्ट्रवादी की congress पार्टी की तरफ आई थी. राष्ट्रवादी congress पार्टी ने महायुति की तरफ राज्य के मुख्यमंत्री हो एकनाथ जी शिंदे, उप मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस, इनके साथ डिस्कशन होने के बाद राष्ट्रवादी congress पार्टी ने हमारे सहयोगी पार्टी रासप को वो जगह दी है और महादेव जी जानकर वहाँ से चुनाव लड़ेंगे. अभी मैंने घोषित किया कि बारामती से सुनेत्रा वहिनी Ajit Pawar ये वहाँ के राष्ट्रवादी congress पार्टी के उम्मीदवार हैं.
इसके अलावा सर, आप देखते हैं कि नीलेश लंके जो कभी आपके साथ थे, वो साथ छोड़कर भी बाहर गए, उनकी भी उम्मीदवारी थोड़ी देर पहले ही घोषित हुई है. ये जो बदल है, आने से आपके पास आते वक्त की भाषा और अब वहां जाने के बाद, क्या लगता है नीलेश लंके विजयी हो पाएगा जिस तरह की स्थिति आप देख रहे हैं?
मैं इतना ही दावा यहाँ पे करता हूँ, महायुति के उम्मीदवार जो दक्षिण नगर से चुनाव लड़ रहे हैं डॉक्टर सुजय विखे पाटिल, भारी वोटों से वो जीत कर आएंगे. राष्ट्रवादी congress पार्टी पूरी तरह से ताकत उनको जिताने के लिए वहाँ लगाएगी.
सर, आप नासिक सीट के लिए भी हमेशा महायुति में आग्रही रहे नासिक की सीट आपको मिले, क्या उस पर भी बातचीत जारी है?
चालू है बातचीत, कई घंटों में उसके बारे में फैसला आ जाएगा.
तटकरे साहेब, दुसरीकडे जितेंद्र आव्हाड पूछना हिंदी में.
हाँ, बारामती सीट को लेकर जिस तरह से परिवार की लड़ाई सामने आ रही है, एक बात आ रही है कि जिस तरह से दोनों आमने सामने होंगे तो।
देखिए, विचारों की लढाई है.
तटकरे साहेब, दुसरीकडे आपण बघतोय तुमची जी स्टार कॅम्पेनरची यादी आली आहे त्याच्यामध्ये काही दिवसांमध्ये तुमच्या पक्षाचे काही नेते असतील त्यांच्या नावापुढे मंत्री लिहिलेलं आहे. असं करणं आचारसंहितेचं उल्लंघन आहे. त्या अनुषंगानं जितेंद्र आव्हाड इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडे तक्रार करणार आहे.
एक असं की तक्रार करण्यासाठी तर आव्हाडांना दिवसभर काही काम उरलेलं नसल्यामुळे त्या बारीक बारीक गोष्टीवरतीच लक्ष केंद्रित करण्यासाठी त्यांचा पूर्ण वेळ घालवत आहेत.
तक्रार केली आहे त्यांनी,
आम्हाला समाधान आहे त्याचं.
विशेषतः
त्याने नाही आम्हाला माझ्यावर काय
तुमच्यावरती लक्ष असतं त्यांचं.
नाही, चांगलं आहे ना, काय ते वाईट काय, आम्हाला आनंद आहे त्या बाबतीमध्ये. एक स्वतःला फार मोठी समजणारी व्यक्ती एका विशिष्ट याच्यावरतीच लक्ष केंद्रित करून आहे, त्यामुळे किती काम त्यांना मोठं आहे समजू शकता. त्यांच्या जबाबदारीचं स्वागत.
बारामती सीट के लिए सवाल ये है कि एक और विजय शिवतरे हो या हर्षवर्धन पाटिल हो, नाराज चल रहे थे और दोनों ही जो नेता है बहुत महत्वपूर्ण रखते हैं बारामती सीट के लिए, क्या उन दोनों को भी मना लिया गया है और वो कितने फायदेमंद हो सकते हैं बारामती सीट के लिए आपके वोट बैंक
लंकेंवर काही कारवाई?
देखिए, हर्षवर्धन जी पाटिल एक तो इंदापुर के विधायक रह चुके हैं, कई साल मंत्रिमंडल में हमने उनके साथ काम किया है, उनकी शक्ति है.
बढ़ाने?
विजय शिवतारे जी भी मंत्रिमंडल में शामिल थे, वो भी दो बार पुरंदर से चुन के आए थे, तो ये महायुति के लिए एक अच्छी बात है.
सर, एक लड़ाई हम परिवार में ही देख रहे हैं क्योंकि sharad pawar के साथ पूरा परिवार नजर आता है, ये बार बार सामने आया है, तो ये लड़ाई कितनी गंभीर है आप लोगों के लिए, कितनी टफ है बारामती सीट?
देखिए, अभी चुनाव चालू हो रहा है, हो चुका है, अभी इसके बारे में जनता ही वहाँ से कौल देगी. इसके आगे इसके बारे में मैं टिप्पणी नहीं करना चाहता हूँ. धन्यवाद.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.